दापोली पोलिसांची धडाकेबाज कारवाई. समुद्रकिनारी स्टंटबाजी करणाऱ्या पुण्यातील दोन पर्यटकांवर गुन्हा दाखल, कारही केल्या जप्त. दापोली तालुक्यातील हर्णे बीचवर शुक्रवारी सकाळी एका युवकाने समुद्राच्या पाण्यातून कार चालवत स्टंटबाजी केली होती आणि त्यानंतर पोलीसही ॲक्शन मोडवर दिसून आले. स्टंटबाजी करणाऱ्या त्या युवकांवर, त्या पर्यटकांवर दापोली पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार त्वरित कारवाई केली आहे. त्यापैकी स्विफ्ट कार चालक प्रतीक उद्धव दळवी, वय वर्ष 19, राहणार भिवरी, पुणे व थार कार चालक चेतन राजेंद्र निवंगुणे, वय वर्ष 26, राहणार नवले ब्रिज, कात्रज, पुणे अशी या स्टंटबाजी करणाऱ्यांची नावं आहेत. या दोन पर्यटकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसंच त्यांच्या कारही दापोली पोलिसांकडून जप्त करण्यात आल्या आहेत.
या गाडीने स्टंट केल्याबद्दलचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याचा आम्ही तपास केला. तपासांती प्रतीक दळवी, वय 19 वर्ष, राहणार पुणे, भिवरी, पुणे याने स्टंट करून गाडी चालवले निष्पन्न झाले. तर त्याला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्या विरोधात गुन्हा क्रमांक 196/25, कलम 279, 336 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. माझे असे आव्हान आहे की आपण पर्यटनासाठी समुद्रकिनारी येता, दापोली पोलीस ठाणे हद्दीत तसेच रत्नागिरीमध्ये खूप चांगले समुद्रकिनारे आहेत आणि त्या ठिकाणी आपण आवर्जून यावं. परंतु येथे आल्यानंतर समुद्रकिनारी लोक कुटुंबासह फिरायला येतात आणि आपण स्टंट केल्यामुळे त्यांच्या जीवाला धोका उत्पन्न होतो आणि आपल्या स्टंटमुळे एखाद्याचा जीव जाऊ शकतो. तरी सर्वांना, तरुण पिढीला माझं असं आव्हान आहे की आपण या प्रकारचं कोणतंही स्टंट करू नये. अगर तसे निदर्शनास आले आणि आमच्या निदर्शनास आले तर आम्ही तात्काळ त्यांना ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करू, त्यांच्याविरुद्ध गुन्हे नोंद करू. धन्यवाद.
दरम्यान दापोली पोलिसांनी तरुण पिढीला आवाहन केलंय की पर्यटनाचा आनंद घ्या, पण स्टंटबाजी करू नका. तथापि दापोली पोलिसांनी तालुक्यातील सर्व समुद्र किनाऱ्यांवर गस्त वाढवलेली आहे. पेट्रोलिंग केली जात आहे. स्वतः पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांचं बारकाईने याकडे लक्ष आहे. त्यामुळे स्टंटबाजी करणाऱ्यांना आता नक्कीच चाप बसेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.